Swapnali.
Going for staycation.
Vacation, but which land? Which country?
We are going to the
Belgium.
Hmm.
Hi, hello, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desi moments in Europe. तर ॲक्च्युली आता खूप छान क्लायमेट व्हायला चालू झालेलं आहे, स्प्रिंग स्टार्ट झालेला आहे आणि अ, आम्ही आमच्या फ्रेंड्स बरोबर जाणार आहोत स्प्रिंग स्टेकेशनला. तर आम्ही बरेच दिवस झालं ही ट्रिप प्लॅन करत होतो आणि अशी क्लायमेट आता छान व्हायला लागलंय. दोन डिग्रीमध्ये डिज दोन डिजिट डिग्रीमध्ये टेम्परेचर जायला लागलेलं आहे. तर आम्ही स्टेकेशनला जाणार आहोत बेल्जियममध्ये. तिथे छान पार्क असणार आहे आणि उद्या आम्ही एक RADHADESH म्हणून इथं कृष्णाचं टेम्पल आहे, तिकडे जाणार आहोत. तर बेल्जियममध्ये परदेशात कृष्णाचं टेम्पल कसं आहे या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. आम्ही सगळेजण एका पेट्रोल पंपवर भेटत आहोत. मागे बघू शकता सगळेजण थांबलेले आहेत. तर आज आम्ही इथे नाश्ता करणार आहोत. नाश्ता केल्यानंतर नाश्त्यासाठी कोणी काय काय आणलेलं आहे मी तुम्हाला सांगते. आणि माझ्या मागे बघा किती सुंदर असा बॅकड्रॉप असल्यासारखं ग्रीनरी दिसत आहे.
Strawberry shake, strawberry shake.
नाही बटाटे.
कैसा बना? मस्त. निया, तुला पाहिजे स्ट्रॉबेरी शेक?
दिवम अँड दिवम्स डॅडी. आजचे पोहे प्रियंकाने बनवलेले आहेत आणि संकेतने खूप पॅक केलेले आहेत
पोहे घ्या.
कपल
आणि हे पॅकिंगचं प्रूफ आहे आणि त्याने प्रूफ म्हणून हे पण आणले बोट पॅक केले बघा.
एक कपल कपल कपल.
क्या कपल? ये एक अब.
तुम्हारा प्यार बढ़ना चाहिए, इसलिए हमने कपल में लाया है.
अरे वा.
मस्तपैकी ब्रेकफास्ट केला, चहा घेतला, मुलांसाठी मिल्कशेक होता. तर एवढ्या सुंदर ठिकाणी फोटोज काढलेच नाहीत हे शक्यच होणार नाही. तर थोडंसं फोटोशूट केलं आणि आम्ही निघालो प्रॉपर्टीकडे. आपण भारतामध्ये कसं स्टेट क्रॉसिंग करतो त्याच प्रकारे इथं कंट्री क्रॉसिंग होतं. म्हणजेच आपल्या Maharashtra ला कसं कर्नाटक जोडून आहे, गुजरात जोडून आहे, मध्य प्रदेश आहे, त्याच प्रकारे इथली युरोपियन देश एकमेकांना जोडून आहेत आणि क्रॉसिंगही असं इझिली होतं. फक्त तुमचा रेसिडन्स परमिट किंवा परमनंट रेसिडंट पासपोर्ट हे लीगल डॉक्युमेंट कॅरी करायचे. आम्हाला पोचायला इथं जवळजवळ आता बारा एक वाजलेला आहे. चेक इन तीनचा आहे, पण त्यांनी आम्हाला ऑलरेडी की दिलेला. तर अनुपम त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतील माहिती.
हे आपले तीन विलाज आहेत आता इथे.
Four hundred and thirty six, thirty seven, thirty nine. These three three villas are there.
हा.
And uh, there is also uh, three hiking points. One hiking point is uh, having a waterfall.
हा.
आणि अ, बाकीचे पण अ, असेच आहेत अ, जिथे आपण हायकिंगला जाऊ शकतो. ते दोन हायकिंग पॉइंट्स आहेत, पण एक वॉटरफॉलचा हायकिंग पॉइंट आहे. तर आपण तिथे चाललोय.
आणि हे रिव्हर आहे ना?
हां, ही रिव्हर आहे, ही पूर्ण रिव्हर आहे.
अ, ही हा
आपण मुलांबरोबर थांबायला हवं आहे रिव्हरला, रिव्हरच्या जवळ सोडता येणार नाही मुलांना, थोडंसं सेफ्टीसाठी.
सेफ सेफ्टीसाठी. आणि प्ले ग्राउंड
प्ले हा पूर्ण प्ले ग्राउंड आहे इथे. हा, हे सगळं ग्रीनरी दिसतंय तुम्हाला.
आणि ऍक्टिव्हिटीज काय काय आहेत?
भरपूर ऍक्टिव्हिटीज आहेत. गो कार्टिंग आहे, हायकिंग आहे, स्विमिंग पूल आहे, किड्स प्ले एरिया आहे.
हा,
So many outdoor activities are there.
Outdoor activities आहेत त्यात. ओके, किती छान आहेत ना घरं. खेळायला लागली. इथं बेड आहे, तुला माहिती होतं स्वप्नाली?
नाही नाही. Oh, this is nice.
आपल्या बसमध्ये बेड असतोय ना लक्झरी मधला.
सही है.
अभी अभी शादी हुई है क्या?
Just married.
Just married?
ये मौसम की बारिश, बारिश
ये बारिश का का पानी.
तुझे ही तो ढूंढते. लबड़ का हो गया नहीं.
Adventure couple.
निया, तू पाण्यात जाणार आहेस? पाण्यात जाणार आहेस?
Adventure time.
हं? निया, ती पडली आता तिथूनच. That slippery. Niya फुंकून फुंकून पाणी पिती. That slippery आहे, जाणार नाही ती.
ए हा, हे बघा, आमच्याकडे गायत्री स्वादचे ठेपले आलेले एकदम नरम, त्याच्याबरोबर चविष्ट भात आपल्या स्वप्नालीने बनवलेला आहे. स्वप्नाली. आणि नंतर ठेचा बनवलेला आहे निकिता छाबडा यांनी मस्तपैकी. आणि मितुषाने लोणचं आणलेलं आहे आपलं लिंबूचं लोणचं. आणि आमच्या बरोबर आहे बघा पवन, संकेत, शंतनू.
आम्ही जास्त बोलत नाही, आम्ही फक्त खाण्यावर भर देतो.
आपण आलोय कशाला इथे?
सध्या भूक लागली आहे, छान ऊन पडलेलं आहे आणि एवढं भारी भात आहे, त्यामुळे मजा येते
मस्त मस्त वनभोजन.
छान पाणी आहे, थोडीशी विंड आहे, मस्त धूप येत आहे, कधी छाव येत आहे आणि त्यात आम्ही जेवण करतो.
मजा आ रहा है रे, बहुत मजा आ रहा है. बहुत. कौन सा गेम है ये?
Exploding kitten.
हम्म.
ठीक है.
आप लोगों को फोर थर्टी नाइन दिया.
और फिर ये शफल कार्ड है.
टाइम के बाद में हमारे लिए एक नया गेम बन जाएगा ना खेलने को.
अरे पापा, आपको ये पता है वो आ,
पूरी जिंदगी हम लोग बादाम साथी खेलते हैं.
पूरी जिंदगी हम लोग बादाम साथी खेलते हैं. पूरी जिंदगी हम लोग बादाम साथी खेलते हैं.
ये बाबा नहीं है,
उसके पास एक भी नहीं है.
ही प्रॉपर्टी खूप मोठी आहे. इथे हे बरेचसे विलाज रेंटसाठी यांनी बनवलेले आहेत. खूप सारे ॲक्टिव्हिटीज आहेत, प्ले ग्राउंड्स आहे. पण ॲक्च्युली आम्हाला एकमेकांबरोबर वेळ घालवायचा होता. आता बऱ्याच ॲक्टिव्हिटी बंद आहेत. चहा पिऊन थोडंसं स्नॅक, भडंग वगैरे खाऊन आम्ही इव्हिनिंग वॉकला निघालो. पण या जेंट्स लोकांनी काहीतरी वेगळाच प्लॅन केलेला आहे.
खरंच गाडी आणायला चाललाय?
होय, जायचं ना तिकडे.
पर backdrop.
What's your name?
Mia.
What's your name?
Uh, Veer.
Veer.
And that's G nine.
And Who is naughty naughty boy?
G nine.
Jinaj.
Not naughty.
Not naughty?
Give me. Give me.
I think you're just joking. No, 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 I see.
आम्ही राहत असलेल्या प्रॉपर्टीच्या जवळच हे एक विलेज आहे. तर हे विलेज थोडंसं आपल्या पन्हाळ्यासारखंच वाटत आहे. साईडला डोंगर आहे, बारीक रिपरिप पाऊस पडत आहे, ढग खाली आलेले आहेत, त्यामुळे मला पन्हाळ्यावरती असल्याचं फिलिंग येत आहे.
हे आहे कू विलेज. इथे एक छानसा धबधबा आहे. आम्हाला Netherlands मध्ये धबधबा बघायला मिळत नाही, कारण अ, तिथे डोंगरच नाही आहेत ने अ, Netherlands मध्ये. तर आता आम्ही तो धबधबा बघायला जाणार आहोत, म्हणजेच आपला वॉटरफॉल. तो मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली आम्ही अंधारात आलो आहोत.
You went in the water? No, you didn't. That water. We just play cat. And there's even basketball. There's even skateboarding.
Nia!
Yeah.
<laughs>
There's even up. I thought there we were that.
Isn't it big?
Yeah. मुझे बस इसमें जंप करना है.
Jump करना है?
Oh my God.
Hey, I was jumping. I was going to वो वाला वो वाला रॉक.
ॲक्च्युली आम्ही अंधारात आलो आहोत, फार कंटाळलेलो ना. आम्ही गप्पा मारत खेळत बसल्यामुळे टाईम कसा गेला कळालंच नाही. तर अ, आता हा धबधबा बघितला, आता घरी जाऊन जेवण करू. जेवणासाठी मी प्रीमिक्स घेऊन आलेले आहे ह्याचं अ, र- अ, खिचडी भाताचं, खिचडी राईसचं प्रीमिक्स करून घेऊन आलेले आहे. जवळजवळ आम्ही वीस लोक आहोत, वीस लोकांसाठी तो भात घेऊन आलेले आहे. सगळ्यांनी फूड बनवून आणलेलं आहे एका वेळचं काहीतरी. तर अ, ते आता मी घरी जाऊन जेवू आणि परत रात्री थोडंसं नाईट आऊट गेम्स, दमशेराट्स वगैरे खेळू. आणि उद्या आम्ही अ, RADHADESHला निघणार आहे. सकाळी दहा वाजताचं चेकआउट आहे. ॲक्च्युली ही शॉर्ट ट्रिप झाली, कारण स्कूल तरी चालूच आहेत. अशी ही विकेंडची आम्ही शॉर्ट ट्रिप केलेली, आम्हाला खूप आवडलं. ही आमची पहिली ट्रिप असल्यामुळे आम्ही छोटीशी केलेली. तर आता असं वाटतं की अजून एक एक्स्ट्रा दिवस घेतला असता तर खूप छान वाटलं असतं.
हा व्लॉग मी इथंच संपवते. Stay tuned for the next vlog, जिथं मी तुम्हाला RADHADESH दाखवणार आहे, बेल्जियममधील कृष्णाचं टेम्पल. हा व्लॉग आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.